हे तुझं काय आहे इथं, माझं दाखव की तोंड. हा, सरपंच, ती मॅडम आल्यावर तेवढं आपली ओळख करून द्या काय.
होय होय.
आणि सरपंच साहेब, ती मॅडमासनी सांगून आमच्या पांदीच्या मुरमास थोडं बघा की.
राम्या, ह्याच्या पांदीच तेवढं बंदोबस्त कर.
करतो करतो.
सरपंच साहेब, आम्ही आत येऊ काय? सरपंच, आम्ही आत येऊ काय?
सरपंच साहेब, आम्ही आत येऊ काय?
या या या. त्याचं काय झालं त्यात तुमचा काय दोष नाही बघा. एवढ्या चांगल्या जिल्ह्याच्या अधिकारी मॅडम आम्ही पहिल्यांदाच बघितल्या.
Thank you. मग आम्ही बसू का आता?
बसा बसा.
कुठे बसू?
अ शामराव, शामराव उठा की, मॅडम बसू दे की. हा उठा.
होय होय,
बस.
आईला राम्या लईच घाई केलेला का लगीन करायला.
हा, होय होय होय. केलं साठी बरं झालं ना, गावात ब्याला सुद्धा तुम्हाला कोणी घेतलं नसतं.
आईला पण काय पण म्हण, असली बाया अक्कंड गावात कुठं नाही बघ.
हा, होय होय.
छान आहे हा तुमची ग्रामपंचायत.
<laughs> मॅडम, अजून लय काय काय छान आहे आमच्या गावात.
अच्छा, हे कोण?
हे हे आमच्या गावचे गावचे उपसरपंच शामराव लपडे. हा शामराव, हो शामराव, शामराव मॅडम नमस्कार करतात तुम्हाला.
होय काय? नमस्कार मॅडम.
आणि हे आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य रामराव.
राम राम मॅडम, ते आमच्या पांदीच्या मुरमाचं.
रामराव मॅडमच दिवसभर आहेत आपल्या बरोबर. लगेच काय बघू नका, त्यासनी जरा चहा पाणी तरी घेऊ दे.
चहा पाण्याचं राहू दे, आधी मला सांगा तुमच्या गावात पिण्याच्या पाण्याची सोय कशी आहे आणि तुमच्या सगळ्या गावाचा कचरा कशी तुम्ही त्याची विल्हेवाट लावता, हे सगळं मला सांगा. आणि सरकारी संडास किती आहेत तुमच्या गावात, का सगळे उघड्यावरच जातात, हे सगळं मला सांगा.
आता आमच्या गावात आठ ते दहा सरकारी संडास आहेत, उघड्यावर कोणी बसत नाही बघा.
फक्त नागड्यावर बसत्यात.
काय म्हणाला?
काही नाही काही नाही. राम्या जा, मॅडमचं सरबताचं तेवढं बघ जा.
बर बर, आणतो आणतो.
जा जरा दिवशी.
त्याचं काय आहे मॅडम, त्यासने असं म्हणायचं होतं आमच्या गावात एक नागवाडा आहे, तिथं आठ दहा संडासं बांधल्यात असं त्याला सांगायचं होतं.
चला तर मग आधी आपण तिकडेच जाऊया सगळे.
अहो मॅडम, आता कशाला एवढ्या उन्हाचं, बसा. इथं बसूनच मग सांगतो की माहिती घ्या लिहून आणि द्या एकदा पहिला नंबर.
सरपंच साहेब, सरकार मला फॅन खाली बसायचे पैसे देत नाही.
पण मॅडम, मी काय म्हणतो या, तुमचा व्हॉट्सअप नंबर मला देऊन ठेवा की तुम्हाला सगळी माहिती पाठवतो.
व्हॉट्सअप वरतीच जर माहिती घ्यायची असती तर मी इथपर्यंत आले असते का? चला पीए फाईल काढा, माझ्याकडे वेळ नाही.
मॅडम सरबत घ्या. या या माझ्या हातानं लिंबूचा पाक चोथा करून सरबत आणलाय, घ्या.
वा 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 वा, छान हा छान.
पीए कधी लिंबू सरबत पिला नाही का?
पिलाय, पण चोथ्याचा कधी सरबत पिला नाही, म्हणून आपलं जरा.
हो मॅडम, अहो घ्या की, आमच्या लिंबवाचा आहे टच भरलेला.
बर द्या.
हे घ्या मॅडम.
नको नको, राहू दे, माझ्याकडे अजून चार पाच गाव आहेत, मला खूप काम आहेत. चला पीए, चला लवकर.
चला या या या.
हे बघा मॅडम, हे समजा बघा का नाही आमचा किती स्वच्छ आहे बघा, दिसतोय का? तसंच इकडे पण बघा, इकडे बी सगळं समजा स्वच्छ आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगतो, ही सगळी रिकामी जागा आहे का नाही, ह्याच्यात आम्ही पुढ ही गुलाबाची झाडच लावणार आहे. जेव्हा मोरल्या टायमाला तुम्ही इशिला का नाही तेव्हा नुसता इथं वासच घेत बसायचं. हा हा
शी, हा कसला वास येतोय?
सरपंच,
हा
तुमचा दोस्त तात्याराव मोर पकडायला लागलाय की तिकडे.
काय बस की, कशाला उगाच हे करतोय, बसू तिकडे.
शी, किती घाण वास येतोय.
होय होय मॅडम, काय झालंय, ती तिकडे कारखान्यानं मळी टाकल्या बघा, त्या मळीचा वास येत असेल हो.
होय होय, काल गणाता त्यांना ऊस खाल्लेला त्याच्यामुळे मळीचा वास येत असेल.
काय म्हणाला?
काय नाही काय नाही, चला.
चल चला चल जाय.
हा सरपंच, आज कुठं आला नाही आगायला? वाट बघून बघून आलो माग.
म्हणजे?
अहो काय झालंय त्याचं, ते काय म्हणतात आज कुठं हायवे बघायला आला नाही सा. हे रामू, त्या तात्याला जरा बघ काय म्हणतोय.
बर सरपंच, मॅडम कोण हो?
ह ए रामू, त्या तात्याला सांग काय आहे ते. जा बघतोय, जा तू जा. चला मॅडम, चला चला.
काय लेखा डोसक्याचा भाग आहे. अहो तात्या, ती मॅडम आपल्याला पाच लाख एक लाख रुपये देणार आहे, तेव्हा तुम्ही रस्त्यावर असं हागू नका.
हो, तसलं काय मला सांगू नका. माझ्या वाटणीचा वाटा बाजूला काढून ठेवायचा, नाहीतर मी मॅडम पशी येऊन बॉम्ब घालणार दोन्ही हातानी.
हो हो, तसलं काय करू नका, सरपंचाला सांगून तुमच्या वाट वाटा बाजूला काढून ठेवायला होतो. जावा तुम्ही,
हा, माझा मला बाजूला वाटा काढून ठेवायचा. आलो लगेच माग मी. हा.
जावा जावा, या या.
हे बघा मॅडम, ही सगळी इकडे पोरासनी खेळाय मैदान करायचं आहे.
हा, याला रस्ता असं काय केला रे? नाही, ग्रामपंचायत झोपल्या का काय रे? मत मग आणि पुढच्या कडे तर रस्ता बी बेकार. हम्म. आईला सरपंच बरं झालं, दारू जुडणी तरी झाली. त्यानंतर दहा रुपये मागतो. हम्म.
आणि इकडचे ह्या जागेत बघा आता हाल बांधून घेणार आहे बघा चांगला सगळा.
स्टॉप, स्टॉप. नमस्कार सरपंच, काय दौरा? हम्म. तो डोळा बिळा गावातल्या चिकन्या बायासनी मारायचा. माझं काम आहे, मला एक दहा रुपये द्या.
हे राम्या, त्या बाप्याला काय पाहिजे बघ, जा घेऊन तिकडे.
ए बाप्या, मॅडम आलेत ना का? मॅडम जरा चांगलं बोल की.
अर नमस्कार मॅडम. सरपंच, मला मग शंभर रुपये द्या.
ए बाप्या,
भांडण नका करू.
मॅडम तुम्हीच हायसा म्हणून गप बसली, नाहीतर ह्या दारुड्याचं का नाही पायच मोडला असतं.
म्हणजे तुमच्या गावात दारूबंदी नाहीये का?
तसं नाही हो मॅडम, तू काय दारुडा नाही.
हा पेताड आहे.
सरपंच, तुम्हाला सांगत होतो का ना आमच्या पांदीचा रस्ता तेवढा करून घ्या. मॅडम तुम्हाला सांगतो, आमच्या पांदीस न न दारू पिणारा एक माणूस दारू प्यायलागत जातोय तडपडत तडपडत.
पीए माझ्या तोंडाकडे काय बघत बसलाय? पॉइंट लिहून घ्या. चला आता.
चला
भैया, मिरच्या किती स्वस्त आहे तिकडे, दोनशे वीस ना किलो.
हसणारच की. अहो आपण असल्यावर सगळं स्वस्त असते. आता मागच्या महिन्यात तुम्हाला सांगतो जत्रा झाली, मटण कसं किलो असेल सांगा बरं? कसं तुम्ही विचार नका हो मॅडम, विचार कसं मॅडम विचारा.
बर सांगा कसं किलो?
हा आता मटण होतं सहाशे रुपयाने किलो, आपण गावात चारशे रुपयाने किलो गेलो. अखंड गावानं चारशे रुपयाने मटण नेलं या.
पहिला चारशे किलो होतं, मला तेवढं साडेपाचशे दिले मटण.
ए शामराव, मॅडमचं काय आहे काम ते बघा, लय आभाळ आहे.
बस मॅडम तुम्हाला घ्यायचे आहेत का मिरच्या?
हो, घ्यायच्यात मला मिरच्या.
मग चला घेऊया.
चला.
चला या.
ए तुक्या, मॅडमासनी मिरच्या दे लाल भडक.
हा
होय, किती देऊ?
चार किलो द्या.
मॅडम, पिशवी आणल्या.
हे अरे तुला काय लाज लज्जा शरम आहे का? बाय माणसाकडे पिशवी मागायला लागलायस. हा तू दुकान कशाला घातलंस रे मग?
अहो आहेत की, पण माझ्याकडे कपडे आहेत, दहा रुपयाला एक मिळत्या.
हा अरे मग प्लास्टिकची दे.
प्लास्टिकला बंदी आहे.
हा बंदी. अरे त्या संप्याला परवा चार किलो कांदा दिलंस तेव्हा प्लास्टिकच्या पिशवीतनच दिलंस की, मी बघितलं की. आता कुठं गेलती रे तुझी बंदी का मंदी?
हे शामराव, काय जरा डोक्याचा भाग आहे का नाही तुम्हाला?
हा
हा, अरे प्लॅस्टिकच्या पिशवीतनं दिलं तर मॅडम पॉइंट कमी करतील की आपलं.
काय करायचं ती करू देत, तुम्ही ग बसा. ही लय आहे मला माहिती आहे, ग्रामपंचायतचं काय काम असलं की कायम असं करतंय. या हा
पीए फाईल काढा, लिहा, ह्या गावात प्लास्टिकच्या पिशव्या यूज होतात.
नाही नाही अहो मॅडम ऐका की नाही होत.
चला चला.
राहू दे आता, चल.
अहो नाही होत.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं झालं सगळं.
आम्हाला काय माहिती प्लास्टिकच्या पिशवीचा
त्याचं काय आहे मॅडम, आमच्या गावाला एवढी मोठी नदी आहे, एवढं पाणी आहे, तरी सुद्धा आमच्या गावची लोक अजिबात पाणी वाया घालवीत नाहीत. खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला काय आहे सकू,
का काय झालं? पाणी आहे.
अगं सकू असं करू नको.
शामराव, तुम्ही तर काय बोलूच नका. तुम्ही काय म्हणला होता, अकरा वाजेपर्यंत धुणं भांड काही करायचं नाही. आम्ही काय दिवसभर हेच करत बसायचं का?
अगं सकू, अगं गावात मॅडम आल्यात, मॅडम गावाला बक्षीस देणार आहेत, पैसे देणार आहेत, पैसे.
अगं बाय मॅडम, तुम्ही आलाय सवय. मॅडम, तुम्ही एक काम करा, गावाचं जे निधी शासनाचा आलेला आहे का नाही ते आमच्या बचत गटावर टाका. आम्ही तुम्हाला दोन टक्क्यानं कर्ज देऊ.
सरपंच साहेब काय हे?
सकू तू काय लय जास्त सांगू नकोस, मॅडमला समजा कळतं या. हा, तू शांत बस. चला मॅडम.
जावा, आम्हाला काहीच कळत नाही. मॅडमासनीच तुमच्या कळतंय का? बघू इलेक्शनच्या टायमाला या मत मागायला, मग तुम्हाला फोडूनच काढतो कशी बघा.
हा तो दाखवूया आता आपण, ठीक आहे.
एक मिनिट, हे काय लिहिलंय?
हे स्वच्छतेचा सुविचार आहे. हा वाचायला नाही तुम्हाला मॅडम.
ते मला पण दिसतंय. पीए सांगा जरा काय लिहिलंय तिथे.
अं, स्वच्छ सुंदर आमचं गाव, सांगा शेंगतेलाचा काय आहे भाव?
राम्या काय रे ही?
अहो, बाबू पेंटरला मी सगळं चांगलं सुविचारल्याला सांगितलेलं, आणि असलं काय लिहिलंय होय?
हा
हे राम्या, त्या बाब्याला आत्ताच्या आत्ता माझ्या पुढ्यात उभा करायचा. त्यानं असं का लिहिलंय रे? त्याला आत्ता फोन कर, चाट दिशी इथं याला सांग. चल फोन कर. याला काय नाही ती करून ठेवते बिनकामात.
हॅलो बाबू पेंटर, हा आत्ताच्या आत्ता तळ्यावी ये.
हा.
ते काय लिहिलंय, लवकर ये. हा.
काय अवघड.
काय यार, कधी यायचे हे?
हा, येतात येतात, हा यायला लागले ती.
किती वेळ?
आला आला आला. बोला, कोणाचं काय रंगवायचं आहे?
आता आमची थोबाडा रंगवल्या तेवढी पास झाले. अरे बाबू, तुला लिवायला काय सांगितलंय, तू लिवलंयस काय? हा
काय?
अरे काय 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 करतायस? हा तुझं काय का डोळं काय वारनेस मध्ये बुडवलेलंस काय दिवस विचारली उतार? हा काय लिहिलंयस ती?
तर मी सरपंच साहेब तुम्हाला सांगत होतो, ह्याला पैसे देऊन भिताड घाण करण्यापरीस आमच्या पाण्याला दोन टाळा मुरुम टाका.
अरे ह्यो सुविचार होय, ह्यो सुविचारले तर माझ्या बायकोचा फोन आला होता, ते शेंगदाण्याचा भाव विचारायला, आणि ते चुकून शेंगदाण्याचा भाव लिहिल्यात.
ते ठीक आहे, पण ह्याचं काय? उघड्यावर बसण्यास करेल गुन्हा, येताना चुन्याची पुडी आणा. म्हणजे तुमची बायको काय चुन्ना खाते? हा
नाही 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 नाही, ह्यो सुविचार तर माझ्या बाचा फोन आला होता, ते चुन्याचे डबे येताना घेऊन या म्हणून, चुकून ते सॉरी सॉरी हा सरपंच साहेब, चुकून चुकून ते लिहिलं.
काय का चुकून चुकून जा जा ती दुरुस्त कर जा.
मॅडम, हा सुविचार लिहून घेऊ.
चला.
या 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 बसा मॅडम, इकडे बसा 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 या बसा.
पीए, फाईल काढा. हा, तुमच्या आत्ताच्या निकालानुसार तुमचे गाव स्वच्छ तरी आहे, पण काही पॉइंट लक्षात घेता तुम्हाला पहिला किंवा दुसरा नंबर भेटेल. पण तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सगळ्या फ्रीडम फायटरचे फोटोज आहेत, एक्सेप्ट गाडगे महाराज. त्यांचा तर मेन फोटो आहे, त्यांचा फोटो तुमच्या ग्रामपंचायतमध्ये नाहीच.
मॅडम, अहो ही काय फायटर नाहीत काय? हे आपल्या देशाचं नेता आहे की.
काय म्हणाला
नेत नेत
शामराव? तुम्ही तुमच्या डोक्याला जरा विश्रांती द्या. गाडगे महाराजांचा जर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये फोटो नसेल तर मी तुम्हाला नंबर देऊ शकत नाही.
एवढंच नाव का? थांबा थांबा, आलोच घेऊन, इथे जवळच आहे, आलोच.
होय होय, हाय फोटो. हे रामू, याचा फोटो घेऊन.
आणतो आणतो, थांबा, जाऊ नका.
सरपंच, संत गाडगेबाबांचा फोटो आहे म्हणताय, मग ग्रामपंचायतमध्ये लावला का नाही तुम्ही? होय मॅडम?
अहो त्याचं काय आहे, एखादी गोष्ट माणसं घेऊन गेलीत की परत आणूनच देत नाहीत बघा.
जसं आमचं सरपंच म्हणाले पांदीला मुरुम टाकतो आणि टाकलाच नाही.
ए तू जरा गप की.
ठीक आहे साहेब, या.
हे कोण आहेत?
तुम्हीच म्हणला होता घाडगे बाबाचा फोटो आणा, म्हणून मी आमच्या गावाचा घाडगे बाबाचा फोटो आणलाय.
हो माय गॉड.
रामो, गाडगे बाबा नव्हे, संत गाडगे बाबा.
हा. मग?
हं?
हा.
अरे राम्या, अरे तुला गाडगे बाबा माहित नाही मी? अरे ती रे उघड बसून दाढी वाढवून योगा शिकवते ती ती गाडगे बाबा.
ते रामदेव बाबा.
हा, आईला मग गाडगे बाबा कोण?
आओ, संत गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले समाज सुधारक होते. त्यांनीच तर स्वच्छतेचे नियम आपल्याला सांगितले. त्यांचाच जर फोटो तुमच्या ग्रामपंचायतमध्ये नसेल तर मी तुम्हाला नंबर कसा देणार?
एवढेच नव मॅडम, जरा थांबा, आत्ताच मी रामूला तालुक्याला पाठवतो आणि फोटो आणायला होतो. ह
हे पहा, माझ्याकडे आता वेळ नाहीये. तुमचा जेव्हा फोटो येईल तेव्हा मी तुम्हाला रिझल्ट पाठवते. चला पीए.
अहो मॅडम एक मिनिट, अहो रातच्या रात राहावा, तांबड्या पांढऱ्याची सोय करू की काय?
मग ठीक आहे, चालेल.
पीए, आपण काय इथे जेवायला आलोय काय? चला पटकन.
तरी पण जरा.
चला.
हो मॅडम, ऐका की मॅडम,
मॅडम, मॅडम, मॅडम ऐका की जरा.
अहो मॅडम ऐका की.
आईला गेले की मॅडम, आता राम काय करायचं?
काय करताय काय काय म्हटलं की पाठवतो कशावर तरी.
हा होय, काय तर पाठवतो म्हटलं. चला चला. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांच्या सोबत आणि नातेवाईकांच्या सोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि याच व्हिडिओचा पार्ट थ्री आम्ही तुमच्यासाठी लवकरच घेऊन येत आहे. धन्यवाद.